घटना आहे नरसिंहपूर जिल्ह्यातील. पंधरा ऑगस्टला ही घटना घडली होती. अक्षरशः हृदय पिळवटून टाकणारी आणि काळीज हलवून टाकणारी अशी घटना होती. पंधरा ऑगस्टला मॅडम साडी घालून आले होते, परंतु त्यांच्यासोबत असं काही होईल असं त्यांनासुद्धा वाटलं नव्हतं. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर gunhegari vasana या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आता त्या मुलाच्या जुन्या शाळेतील सव्वीस वर्षीय पाहुण्या शिक्षिका त्या होत्या, परंतु त्यांच्यासोबत त्या मुलाने म्हणजेच त्याचं नाव होतं सूर्यांश कोचकर. सूर्यांश कोचकरनं आपल्या सव्वीस वर्षीय शिक्षिकेला पाहून त्यानंतर साडी आणि टिप्पणी केली आणि अशी टिप्पणी केली की त्यानंतर त्या मुलाने असं काही केलं की मॅडमचा मृत्यू झाला आणि त्यानंतर हे प्रकरण समोर आलं. आता त्या दिवशी पंधरा ऑगस्ट दिवशी मॅडम ह्या साडी घालून आल्या होत्या. पंधरा ऑगस्ट म्हटल्यानंतर सर्वत्र उत्साह, आपल्या देशाचा सण आपण साजरा करतो, परंतु मॅडम साडी घालून आल्या आणि त्या मुलाने विशेष टिप्पणी केली. आता ती टिप्पणी काय होती ते व्हिडिओमध्ये तुम्ही पुढे पहा. आणि त्यानंतर मुलाने अक्षरशः मॅडमसोबत जे केलेलं आहे ते जे कृत्य आहे ते अत्यंत भयंकर आहे आणि त्यानंतर त्या मुलाला फाशी द्या किंवा त्या मुलाला मारूनच टाका अशा संतप्त प्रतिक्रिया बऱ्याच युजरांनी केलेल्या आहेत. कारण की अशी काही मुलं असतात ते सायको असतात आणि अशातून अशा भयंकर केसेस घडलेल्या आहेत. मग या मुलांनी पंधरा ऑगस्ट दिवशी त्या मॅडमसोबत काय केलं ते पहा. आता त्याने त्याच्या जुन्या शाळेतील सव्वीस वर्षीय पाहुण्या शिक्षिकेसोबत ते केलेलं आहे. मग नरसिंहपूर जिल्ह्यातील पोलीस स्टेशन परिसरातील एक्सलन्स स्कूलचा उत्कृष्ट विद्यालय माजी विद्यार्थी तो होता, परंतु शिक्षकाने मग त्याच्या विरोधात तक्रार केली होती. आता ती तक्रार का केली होती आता तुम्हाला ते कळेलच, कारण की त्या दिवशी पंधरा ऑगस्ट होता. आता पंधरा ऑगस्ट असल्यामुळे सर्व मुलं उपस्थित होती आणि त्यानंतर शिक्षकसुद्धा होते आणि त्या मॅडमसुद्धा तिथे उपस्थित होत्या. मॅडमने जी साडी होती ती साडी नेसली होती आणि त्या साडी नेसून पंधरा ऑगस्टला शाळेत हजर होत्या. परंतु पंधरा ऑगस्टच्या पूर्वी काय व्हायचं की अनेकदा असं घडलं होतं की तो जो मुलगा होता सूर्यांश आणि ती मॅडम होती त्यांच्यात नेहमी सतत बातचीत होत होती. परंतु त्या मुलाला असं वाटत होतं की त्या सूर्यांशचं मॅडमवर एकतर्फी प्रेम होतं. म्हणजे त्या मुलाला कळत नव्हतं की त्या मॅडम आहेत आणि त्या चक्क आपल्यावरती प्रेम करतील असं त्याला सतत वाटायचं. मग त्याचं एकतर्फी प्रेम मॅडमवर होतं. मग मॅडम पंधरा ऑगस्ट दिवशी साडी घालून आले होत्या आणि त्यानंतर त्या मुलाला असं वाटलं की आपण ती टिप्पणी केल्याबरोबर आपण त्यांना ते म्हटल्याबरोबर त्या त्या आपल्याला काहीच म्हणणार नाही तसं त्याला वाटलं. परंतु मॅडमने पुढे तक्रार केली आणि तक्रार केल्यानंतर या मुलाला प्रचंड राग आला आणि हे सर्व पुढे घडलं.
आता तो जो आरोपी होता आणि शिक्षिका होत्या त्या दोन वर्षांपासून एकमेकांना ओळखत होत्या. म्हणजे मॅडम जे होत्या, मुलगा हुशार असल्यामुळे त्याला त्या सतत बोलायच्या आणि त्या मुलाला ते वेगळंच वाटायचं, त्याला हे प्रेमच वाटायचं. मग त्याने काय केलं की काही वर्षापूर्वी शिक्षिका ज्या शाळेत शिकत होत्या त्या शाळेतून विद्यार्थ्याला काढून टाकण्यात आलं होतं. यानंतर तो दुसऱ्या शाळेत शिकत होता. आता उपविभागीय पोलीस अधिकारी S D O P Manoj Gupta यांनी सांगितले की शाळेच्या स्वतंत्र दिनाच्या समारंभात आरोपीने केलेल्या आक्षेपार्ह टिप्पणीची तक्रार करण्याच्या शिक्षकाच्या निर्णयामुळे त्याने बदला घेण्याच्या हेतूने कृत्य केलं असावं. हे एकतर्फी प्रेम आणि वैयक्तिक सुडाचे प्रकरण आहे असं S D O P Manoj Gupta यांनी सांगितलं होतं. आता पंधरा ऑगस्टचा दिवस उजाडला आणि त्यानंतर सर्वत्र लगबग सुरू होती. सर्व विद्यार्थी अगदी नटून तटून आले होते आणि त्यानंतर या मॅडमसुद्धा त्या शाळेत आले. शिक्षिकेने शाळेतील पंधरा ऑगस्टच्या कार्यक्रमासाठी साडी नेसली होती. मग ज्यावर आरोपीने अयोग्य टिप्पणी केली. मॅडम शाळेत साडी नेसून आल्यानंतर तो मुलगा म्हणाला की मॅडम तुम्ही आज खूप हॉट दिसता. आता तो मॅडमला म्हणाला की मॅडम तुम्ही आज खूप हॉट दिसता, त्यामुळे मॅडमला प्रचंड राग आला. आता साहजिकच आहे, कुठल्याही मॅडमला अचानक एखादा हुशार विद्यार्थी असं काही म्हणेल असं त्यांनासुद्धा कधीच वाटलं नव्हतं. मग याचा प्रचंड त्यांना राग आला की हा मुलगा असा आक्षेपार्ह शब्द का बोलत आहे. आणि त्यानंतर त्याने मग मॅडमला म्हटलं की मॅडम तुम्ही आज खूप हॉट दिसता. मग यानंतर त्या शिक्षिकेने तक्रार दाखल केली, ज्यामुळे तो विद्यार्थी संतापला. त्यानंतर त्याने हल्ल्याची योजना आखली. आता हल्ला तो असा करणार होता की याचा विचार कोणीही केला नसेल. मॅडम तुम्ही खूप हॉट दिसता असं तो म्हटला होता आणि त्यानंतर मॅडम जे आहेत खूप संतापल्या आणि त्यांनी तक्रार दाखल केली. आता त्या मुलाची सटकली, तो जरा सायकोच होता आणि त्यानंतर त्याने मॅडमला मारण्याचा प्लॅन प्लॅन जो होता तो आखला. आता मॅडमला कसं संपवायचं असं त्याच्या सतत मनात विचार येत होता, कारण की मॅडम चांगल्या संतापल्यामुळे त्याचं डोकं फिरलं, त्याला काय करावं असं काय सुचेना, कारण की या अगोदर मॅडम त्याला खूप चांगल्या पद्धतीने बोलायच्या आणि त्याला असं वाटायचं की हेच प्रेम आहे आणि तो एकतर्फी प्रेम करायचा. आता हा जो नराधम सूर्यांश होता तो दुपारी साडेतीनच्या सुमारास पेट्रोल पंपवर गेला आणि त्याने एका बाटलीत पेट्रोल घेऊन तो शिक्षिकाच्या घरी गेला होता. आरोपीने पेट्रोलने भरलेली बाटली जी होती तो घेऊन शिक्षकाच्या घरी गेला. मग शिक्षिकेला कोणतीही पूर्वसूचना न देता त्याने तिच्यावर ज्वलनशील ते द्रव्य म्हणजेच पेट्रोल ओतलं आणि तिला जाळून टाकले आणि त्यानंतर घटनास्थळावरून पळून गेला.
मॅडम अक्षरशः किंचाळत होत्या, ओरडत होत्या, परंतु ते त्या ज्या मॅडम होत्या दहा ते पंधरा टक्के भाजल्या होत्या. मॅडम तर दहा ते पंधरा टक्के भाजल्या होत्या, परंतु त्यांना तातडीने जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यांच्यावर उपचार सुरू होते, पण डॉक्टरांनी असं सांगितलं की जे ते जे भाग होते अत्यंत गंभीर असल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. पोलिसांनी मग घटनेच्या काही तासातच डोंगरगाव पोलीस स्टेशन हद्दीतील त्या गावातून आरोपीला अटक केली आणि तो सध्या पोलिसांच्या ताब्यातच आहे. मुलगा हुशार असून काहीच उपयोग नाही, त्याची मेंटॅलिटी जी आहे ती स्थिर पाहिजे. मग या मुलाने अक्षरशः पंधरा ऑगस्ट दिवशी मॅडमला ती आक्षेपार्ह टिप्पणी केली आणि त्यानंतर त्याने मॅडम रागाला गेल्यानंतर त्याने तक्रार दाखल केली. तक्रार दिल्यानंतर त्याला प्रचंड राग आला आणि त्याने साडेतीन वाजता पेट्रोल बाटलीत घेऊन अक्षरशः मॅडमच्या घरी जाऊन अंगावर ओतून मॅडमला पेटवून दिलं. मॅडम दहा ते पंधरा टक्के भाजल्या, परंतु अशा काही त्यांच्या भागामध्ये इजा झाली की त्यांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर त्या मुलाला पोलिसांनी अटक केली. खरं तर अशा केसेसमध्ये आरोपींना सायको किलर असं म्हटलं जातं. ते हुशार असतात, परंतु त्यांची मेंटॅलिटी खूप वेगळी असते, त्यामुळेच त्यांना सायको असं म्हटलं जातं. मग या मॅडमसुद्धा मॅडमसोबतसुद्धा या मुलाने असं धक्कादायक कृत्य केलेलं आहे. अठरा वर्षाचा तो मुलगा होता आणि सव्वीस वर्षीय शिक्षिका ती होती. मुलाला सतत वाटायचं की हेच प्रेम आहे, मग तो एकतर्फीच प्रेम करायचा आणि यातूनच हे असं घडलेलं आहे. शाळेच्या स्वतंत्र दिनाच्या समारंभातच त्या आरोपीनं आक्षेपार्ह टिप्पणी केली होती आणि त्या टिप्पणीत मग ती टिप्पणी केल्यानंतर शिक्षिकेच्या त्या निर्णयामुळे की तक्रारीच्या त्या निर्णयामुळे त्याने बदला घेण्याचा हेतूने हे कृत्य केलं. तर या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत तुम्ही आपल्या मुल मुलांची काळजी घ्या, ते कुठे जातात, कुठे काय करतात आणि त्यांची मेंटॅलिटी तुम्ही नक्कीच तपासली पाहिजे की मुलगा आपला किती हुशार आहे, तो बोलण्यात आणि त्याचं कम्युनिकेशन स्किल, त्याचे संस्कार हे आईवडिलांनी चेक केलेच पाहिजेत. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं जरूर कळवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.